अगं, तिथं गाडी थांबलेली, मी तेवढी गाडी मागून येते हा.
चुकलं नाही गड्या पाऊल थकलं नाही.
दे की.
गड्या.
पैसेच नाही माझ्याकडे, गाडी पण पडली.
दे.
नाहीये.
आम्हाला दिल्याने कमी नाही व्हायचं रे, दे ना.
पैसेच नाही, इथं आमची गाडी बंद पडली इथं.
काय झालं तुझ्या गाडीला?
बंद पडली, चालूच व्हायला.
दे, असल तर पैसे दे काहीतरी दे ना. तू दे रे दादा.
नाही.
जाय रे बाबा, आधीच हे पैसे द्या ना, सकाळ सकाळी कुठून आले कोण कोण जा, नाही देत.
दे, काय नाही होत, दे. दादा, तुम्ही द्या, द्या काहीतरी द्या. आमच्या आशीर्वादाने खूप भेटन तुम्हाला, द्या. द्या काहीतरी द्या.
दिदे, आता काय तुला आमच्या समस्या सांगू आणि काय सांगायचं?
काय झालं दादा?
अगं, गाडी बंद पडली होती, ही फिटर बोलवला.
हं.
आणि फिटर बोलवला की माझ्या संग दोन चार मित्र असले, त्यांच्याकडे रुपया नाही आणि माझा फोन पे ते बी चला नाही. काय सांगायचं? आणि हे बिचारा सकाळ धरणं वैतागलाय.
अरे.
त्याचं पैसे द्या सुद्धा नाही माझ्याकडे. आता काय बाई तुला सांगू?
पैशाची अडचण आहे का?